आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राहुरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे नवनियुक्त चेअरमन तथा बाजार समितीचे सभापती Arun Tanpure आणि संचालक मुलगा हर्ष तनपुरे यांनी देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. महत्त्वाचं म्हणजे Arun Tanpure हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री prajakt tanpure यांचे जवळचे नातेवाईक आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी शरद पवारांचीही भेट घेतली होती. Arun Tanpure यांनी अजित पवारांसोबत जाण्यामुळे राहुरीतील राजकीय समीकरणं बदलणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. कारण अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणुकीत जनसेवा मंडळाने सर्व एकवीस जागा जिंकत एकहाती सत्ता मिळवली आहे. जनसेवा मंडळाचे नेतृत्व बाजार समितीचे सभापती Arun Tanpure आणि माजी राज्यमंत्री prajakt tanpure यांनी केलं होतं. शिवसेना शिंदे गटाचे राजू शेटे यांच्या शेतकरी विकास मंडळाचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला. आर्थिक अडचणीत असलेल्या तनपुरे साखर कारखान्याला ऊर्जितावस्थेत आणण्याचं मोठं आव्हान नूतन संचालक मंडळासमोर आहे. लवकरच हा कारखाना सुरू व्हावा अशी सभासदांची इच्छा होती. त्यानुसार हा कारखाना आपण सुरू करू अशी ग्वाही Arun Tanpure यांनी निवडणुकीवेळी दिली. काही दिवसांपूर्वी शरद पवार अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना Arun Tanpure आणि मुलगा हर्ष तनपुरे यांनी त्यांची भेट घेत सत्कारही केला होता. त्यामुळे तनपुरे पिता पुत्र कोणत्या पक्षात जाणार याविषयी वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या होत्या. अखेर त्यांनी मुंबईतल्या देवगिरी बंगल्यावर जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. डॉक्टर तनपुरे साखर कारखाना Arun Tanpure यांच्या ताब्यात आल्याने सभासदांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. कारखाना सुरू करण्यासाठी अजित पवार मदत करतील अशी सभासदांना आशा आहे. Arun Tanpure यांच्या प्रवेशानं राहुरीत अजित पवारांच्या पक्षाची ताकद वाढणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही मोठे राजकीय उलटफेर बघायला मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भाचे तथा माजी मंत्री prajakt tanpure हे देखील आता अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे आता prajakt tanpure नेमका काय निर्णय घेतात याकडेही राहुरी तालुक्याचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.